नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि BasicMathsMarathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच 39 आणि गणित इयत्ता ६ वी भौमितिक रचनामधला आपण 39 बघितला. त्याच्यात आपण रेषा काढल्या आणि रेषेला गुण्याच्या मदतीने, कंपासच्या मदतीने आणि कोनमापकाच्या मदतीने लंब काढले. तर आता पुढचा सरावसंच 40 तो पण आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर बघू. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक तर करा, सबस्क्राईब तर तुम्ही केलंच असेल. बघू आपण पहिला प्रश्न काय दिलेला आहे. रेषा एल काढा, रेषेबाहेरील कुठेही पी बिंदू घ्या आणि गुण्याच्या मदतीने रेषा PQ ही रेषा एल ला लंब रेषा काढा. तर आपल्याला काय कोणती रेषा काढायला सांगितली, तर एल रेषा काढू आपण. पहिले तर एल रेषा काढून घेऊ. रेषा एल काढतोय मी, ही काढली मी रेषा एल. आणि रेषेबाहेरील कुठेही पी बिंदू घ्या आणि गुण्याच्या मदतीने, आता रेषेबाहेरील कुठेही पी बिंदू घेतोय मी. आता जर मी इकडे घेतला, कुठेही पी बिंदू घेऊ आपण गुण्याच्या मदतीने, तर बघा थोडंसं खालती घ्यायला पाहिजे होता, इथे येतोय, म्हणजेच इथे आपल्याला काय घेता येईल तर पी बिंदू. आता इथे गुणाच्या मदतीने आपल्याला काय करायचं आहे, इथे बरोबर गुण्याचं टोक, हे टोक आणि हे रेषे, ही रेषा आडवी रेषा ह्याला बरोबर काय झाली पाहिजे, जुळली पाहिजे. आणि इथे आपण काय करणार आहोत, एक बिंदू घेणार आहोत, त्याला काय नाव देणार आहोत तर क्यू. म्हणजेच पी आणि क्यू मधून आपण काय काढणार आहोत तर एक रेषा काढणार आहोत. ही रेषा म्हणजेच काय असेल तर गुण्याच्या मदतीने आपण काय काढली, रेषा एलला लंब रेषा PQ काढली. हा आपण असा प्रश्न सोडवायचा आहे गुणाच्या मदतीने. हेच मागे आपण सोडवलेलं आहे, गुणाच्या मदतीने लंब काढलेले आहेत. पुढचा प्रश्न सराव संच 40 मधला दुसरा प्रश्न. पहिला प्रश्न आपण बघितला आहे आणि समजला सुद्धा असेल, तर आपण पुढचा प्रश्न घेणार आहोत. तर काय आहे, रेषा AB काढा आणि रेषा बाहेरील कोठेही बिंदू M घ्या आणि कंपास व पट्टीचा वापर करून रेषा MN ही रेषा AB वर लंब रेषा काढा. तर AB वर, इथे वर राहिलाय, थोडासा बाजूला गेलाय, तर आपल्याला रेषा AB काढायची आहे. पहिले तर आपण रेषा AB काढून घेऊ.
रेषा AB काढून घेऊ. पेन्सिलचाच वापर करा आणि पट्टीचा वापर करा. काय घेऊ आपण? रेषा AB. हे आपण काढली ए आणि इथे नाव देऊ बी. ही काय काढली आपण? रेषा AB. पेन्सिलचं टोक शक्यतो लहान ठेवा, माझ्याकडून थोडंसं मोठं राहिलं आहे, पेन्सिलचं टोक लहान ठेवा. आता त्याच्यानंतर काय सांगितलं तर कोठेही रेषेबाहेरील कोठेही एम बिंदू घ्या. तर आपण इथे काय घेऊ तर एम बिंदू घेऊ. सॉरी, थोडासा वरती जाईल, आपण खाली घेऊ एम बिंदू एम. आणि कंपासच्या मदतीने आपल्याला काय करायचं आहे तर एम बिंदूतून लंब काढायचे आहे रेषा AB ला. म्हणून आपण बघा कसं करतोय, नीट बघा. आता मी एम बिंदूवर कंपासचं टोक ठेवतो आणि हा रेषा दिसते ह्याला छेदेल असा थोडासा अंतर घेऊन एक इकडे कंस मारतो आणि एक इकडे कंस मारतो. आता रेषा AB ला छेदला, तिथून आपण काय करू, खाली या छेदलेले कंस आहेत तिथून आपण त्यांना नाव देऊ आपण पी. कुठे छेदला, इथे छेदला आणि एक इथे छेदला, त्याला नाव देऊ आपण पी आणि ह्याला नाव देऊ क्यू. तर या पी बिंदूतून परत सोयीस्कर अंतर घेऊन आपण खाली काय काढू, लंब काढू आणि इकडे लंब काढू. इथे क्यूवर ठेवून लंब काढू. तुम्हाला दिसत नसेल पण इथं एम आणि हे कंस जे दोन्ही छेदलेले आहेत तिथून एक काय करू, एक सरळ रेषा मारू आपण. ही काय काढली आपण, ह्याला नाव देऊ आपण एन. तर हा म्हणजेच आकृती कोणती झाली तर रेषा AB आणि रेषेबाहेरील कोठेही एम बिंदू घ्या आणि कंपास व पट्टीचा वापर, आपण कंपास आणि पट्टीचा वापर करून MN ही रेषा AB वर लंब काढलेली आहे. तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. सराव संच 40 मधला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे तर 5.5 सेंटीमीटर लांबीचा रेख AB काढून तो कंपास व पट्टीच्या सहाय्याने दुभागायचा. आता दुभागायचे आपल्याला काय, रेषाखंड 5.5 सेंटीमीटर. आता तुम्हाला माहीतच असेल, हे दिसत असेल तुम्हाला, नीट बघाल तर इथे 10पर्यंत आहेत, 9पर्यंत नंबर दिसतील, म्हणजे 0 आणि 1च्या दरम्यान किती रेषा असतात तर 10 असतात, म्हणजेच ते mm आणि हे सेंटीमीटर. तर आपल्याला 5 नंतरची पाचवी रेषा इथे तुम्हाला दिसत असेल, ही इथे तुम्हाला दिसत असेल 5, इथे 6, तर आपल्याला 5.5 म्हणजेच आपल्याला 0पासून 5.5 पर्यंत काय घ्यायचं आहे, रेषा काढायची आहे. ते रेषेचं नाव काय आहे तर AB आहे. काय आहे, AB आहे.
AB, म्हणून इथे 5.5 येतो आणि इथून मी काय करणार आहे, रेषाखंड काढणार आहे. 5.5, नाव आहे काय, ए आणि बी. तर किती आहे, 5.5. त्याच्यानंतर आपण कंपासच्या सहाय्याने काय करायचे आहे, सहाय्याने कंपासच्या पट्टीच्या सहाय्याने दुभागायचा आहे. दुभागणे म्हणजेच तर ह्याचे जे 5.5 सेंटीमीटरचे हा रेषाखंड आहे तो आपल्याला समान दोन भागात दुभागायचे. तर दुभागणार कसा, तर बघा एवर कंपासचं टोक ठेवा आणि निम्म्यापेक्षा समजत असेल निम्म्यापेक्षा जास्त अंतर म्हणजे इथपर्यंत घेऊ शकता, या बीच्या पुढे जाऊ द्यायचं नाही. वरती कंस काढा, खालती कंस काढा, तेच अंतर हलवायचे नाही. आता बीवर ठेवा आणि वरती कंस काढा, खालती कंस काढा, पण इथे वरचे कंस एकमेकांना छेदले नाही म्हणून आपण परत कंस काढू. तर कंस कुठे छेदले, इथे छेदले आणि इथे छेदले. तर छेदले त्यांना आपण जे कंस छेदले त्यांना नाव देऊ एम आणि एन, आणि इथून आपण काय करू, एक कंस छेदले तिथून आपण उभी रेषा काढून घेऊ. तर हा काढला, हा आपण काय आहे तर रेषाखंड एबीला लंब दुभाजक काढला. रेषा MN ही रेषा MN ही रेषाखंड ABला काय आहे किंवा ABची लंब दुभाजक आहे. असा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. सराव संच 40 मधला चौथा प्रश्न काय दिलेला आहे, तर XY रेषेवर R बिंदू घ्या आणि गुणाच्या सहाय्याने बिंदू R मधून जाणारी लंबरेषा काढा. तर गुणाच्या सहाय्याने आपल्याला काय काढायचे आहे, लंबरेषा काढायची आहे. तर पहिली तर आपल्याला रेषा XY घ्यावी लागेल. रेषा आपण काय घेऊ, XY घेऊ. हे काढली मी काय रेषा एक्स आणि वाय आणि त्याच्या रेषेवर काय घ्यायचं आहे तर आर बिंदू घ्यायचा आहे आणि गुण्याच्या सहाय्याने बिंदू आरमधून जाणारी लंबरेषा. हा झाला आपला गुण्या आणि गुण्याच्या मदतीने आपल्याला काय काढायचं आहे, रेषा सॉरी आर बिंदूतून लंब काढायचा आहे. कोणत्या रेषेला, रेषा एक्स वायला. म्हणून बरोबर हे गुण्याचे टोक आणि हे गुण्याचे टोक टिंब मारून घ्या आणि आर बिंदूतून एक सरळ रेषा मारा. हा आपण काढला हा काय, तर या बिंदूला आपण नाव देऊ टी. ही काढली आपण, हा काय काढला तर गुणाच्या मदतीने रेषा एक्स वायवर आर बिंदूतून लंब रेषा काढली आणि इथेच आपला सराव संच 40 सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला शिकवलेलं समजलं असेलच. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.